आपण काय दोन पुस्तकं शिकलो किंवा इंजिनिअरिंग झालोय मग शेती कशी करायची, काय कशी करायची याची लाज बाळगू देऊ नका. कारण की डाळिंब क्षेत्रासारखा पैसा कोणत्याच व्यवसायात नाही किंवा बाकीच्या शेतीमध्ये नाहीये.
नमस्कार, मी बी टी गोरे आणि बी टी गोरे यूट्यूब चॅनलमध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, बी टी गोरे यूट्यूब चॅनलवरती आतापर्यंत पाचशे पेक्षा जास्त व्हिडिओ टाकलेले आहेत आणि त्यामध्ये खूप शेतकऱ्यांच्या मी सक्सेस स्टोरी टाकलेल्या आहेत. काय करतोय शेतकरी की जे डाळिंबामध्ये अतिशय उत्कृष्ट उत्पादन घेतोय आणि कशा पद्धतीने तो डाळिंबाची शेती मॅनेज करतोय आणि आकाशजींसारखे जे युवा शेतकरी आहेत जे शेतीमध्ये करिअर करू इच्छित आहेत आणि त्यांच्यामध्ये आलेला जो कॉन्फिडन्स आहे की डाळिंबा एवढे जास्त पैसे मला कोणत्याही नोकरीमध्ये गेलो असतो किंवा वडिलोपार्जित जो माझा व्यवसाय आहे तो व्यवसाय जरी मी केला असता तरी मिळाले नसते, कारण व्यवसायामध्ये कॉम्पिटिशन आहे. पण डाळिंब शेतीमध्ये आज एवढ्या बागा वाढलेल्या आहेत आणि करोनासारखं आलेलं मोठं संकट आणि मनुष्याचं आरोग्य जर आपल्याला चांगलं ठेवायचं असेल तर डाळिंब खाणं किती गरजेचं आहे हे लोकांना कळालं आणि एवढ्या बागा वाढल्या तरीही डाळिंबाचे रेट कमी झालेले नाहीये. आणि हा युवा शेतकरी आज एकशे तेवीस रुपयांनी सौदा करतोय आणि एवढी अप्रतिम क्वालिटी तो पिकवतोय. म्हणून ह्या शेतकऱ्याचे मनोगत, या शेतकऱ्याचा अनुभव आपल्या सगळ्या व्ह्युअर्सला, सगळ्या प्रेक्षकांना मिळावा यासाठी हा व्हिडिओ त्यांच्या शेतामध्ये येऊन मी करत आहे. हा जो प्लॉट आहे हा प्लॉट आहे तांभेरे, तालुका राहुरी, जिल्हा अहमदनगर, महाराष्ट्रामध्ये हा प्लॉट आहे आणि या शेतकऱ्याचे नऊशे झाडं आहेत. गेले सात वर्ष हे या झाडांवरनं माल घेत आहेत आणि आता हार्वेस्टिंगला प्लॉट आहे, सौदा झालेला आहे आणि उद्या आठ तारखेला हार्वेस्टिंग या प्लॉटमध्ये चालू होणार आहे. तर मी डिटेल फक्त प्लॉटचे तुम्हाला थोडेसे दिलेले आहेत. आकाशजी माझ्याजवळ आहेत, आकाश बनकरजी, संजयजी माझ्याबरोबर आहेत जे त्यांचे वडील आहे. सपोर्ट पैशाचा असेल किंवा गायडन्सचा असेल ते पण ते देतात, परंतु शेतकऱ्याला एक गरज असते एक चांगलं तंत्रज्ञान माहिती होण्याची आणि वेळोवेळी प्लॉटमध्ये येऊन आज प्लॉटमध्ये काय दिसतंय कारण ते बघण्यासाठी एक वेगळी दृष्टी लागते, ती दृष्टी दिलेली आहे सचिन चिंदे साहेबांनी. तर सचिन चिंदे साहेब हे त्यांचे कन्सल्टंट आहेत. आकाशजी हा प्लॉट पूर्ण मॅनेज करतात, संजयजी त्यांना पाठीमागून आधार देतात, त्यांचा जो व्यवसाय आहे त्या व्यवसायाबद्दल पण ते बोलणार आहेत. तर मी आता त्यांना काही प्रश्न विचारतो आणि त्या प्रश्नांमधनं आपण जाणून घेऊया की हे जे सक्सेसफुल आज त्यांचं फळांची क्वालिटी असेल किंवा साईज असेल किंवा तेलकट डाग त्यांनी कंट्रोल केलेला आहे, या सगळ्या गोष्टी त्यांनी या मागच्या आठ साडेआठ वर्षाचे हे झाडं झालेले आहेत त्याच्यामध्ये कशा पद्धतीने केलेलं आहे, या सगळ्या गोष्टी मी त्यांना प्रश्नांच्या माध्यमातून विचारतो, ते त्याचे उत्तर तुम्हाला देतील आणि त्याच्यातनं तुम्हाला शिकायला मिळेल अशी फक्त आशा व्यक्त करतो. तर आकाशजी नमस्ते.
नमस्कार,
सगळ्यात पहिलं बी टी गोरे यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे.
धन्यवाद.
आता आपले प्रेक्षक आहेत, तुम्ही हा व्हिडिओ मला मराठीमध्ये करायला सांगितलेला आहे कारण थोडीशी महाराष्ट्रीयन माणसाला हिंदी बोलायला थोडंसं मागे पुढं होत आहे, पण महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना तरी कळालं पाहिजे की तुम्ही एवढी चांगली क्वालिटी आणि गेले सातत्य आठ वर्षे ही बाग तुम्ही कशी मॅनेज करताय, त्या संदर्भात मी काही प्रश्न तुम्हाला विचारेल, त्याचे फक्त तुम्हाला उत्तर द्यायचे आहेत.
बरोबर.
तर सगळ्यात पहिलं माझा प्रश्न आहे, तुमचा परिचय करून द्या, तुमचं शिक्षण काय आहे, आज तुमचं वय काय आहे आणि हा शेती करण्याचा कॉन्फिडन्स तुम्हाला कसं आलेला आहे.
नमस्कार, माझं नाव आकाश संजय बनकर. माझं क्वालिफिकेशन बी इंजिनिअरिंग कंप्लीट आहे मेकॅनिकलमध्ये. आणि दोन हजार एकवीसमध्ये सेकंड लॉकडाऊन ज्यावेळेस होता त्यावेळेस सरांनी ऑनलाईन सेशन चालू केलेले होते. ते सेशन केल्यानंतर पहिले काय मला इतका इंटरेस्ट नव्हता बागेमध्ये किंवा डाळिंब शेती असेल किंवा दुसरी शेती असेल, तर साहेबांचं सेशन जे सरांचं सेशन जे केलं आहे आपण, तर ते केल्यानंतर एक कुठंतरी वाटलं आणि कॉन्फिडन्स निर्माण झाला. त्यानंतर इंटरेस्ट घ्यायला घ्यायला लागलो मी आणि त्यानंतर डाळिंब शेतीकडे हळूहळू इंटरेस्ट वाढत गेला आणि मी या शेतीमध्ये घुसलो.
म्हणजे दोन हजार एकवीसच्या पूर्वी तुम्ही शेतीमध्ये काही संबंध नव्हता?
नाही, दोन हजार एकवीस पर्यंत माझं शिक्षणच चालू होतं आणि मी एवढ्या वर्षाची बाग असून मी इंटरेस्ट दाखवत नव्हतो.
ओके, पण ते जे पन्नास तासाचं ट्रेनिंग तुम्ही ऐकलं, दहा दिवस कंटिन्युअस ट्रेनिंग केलं आणि त्याच्यातनं इच्छा व्यक्त झाली की नाही आता मला शेती करायची आहे.
हो, बरोबर. इच्छा, हा इच्छा आणि कुठंतरी कॉन्फिडन्स जागा झाला आतून की आपण पण करू शकतो डाळिंबात काहीतरी.
ओके, मग त्यापूर्वी ही शेती कोण करत होता?
त्यापूर्वी वडीलच बघत होते.
ओके, मग आता त्यापूर्वीची तुमची शेती आणि आजची तुमची शेती याच्यामध्ये तुम्हाला काय बदल जाणवला?
खूप खूप फरक आहे.
खूप फरक आहे. म्हणजे त्या आधीची तुमची येणारी क्वालिटी आणि त्याच्यातून मिळणारे पैसे आणि आजची क्वालिटी आणि त्याच्यातून येणारे पैसे याच्यामध्ये खूप फरक पडलेला आहे.
खूप फरक आहे. दोन हजार एकवीसच्या पहिले आपण ते चार पाच बार जे काढलेत तर सगळे एका बाराला पूर्ण खरडा आलेला. त्यावेळेस आपण पंचेचाळीस रुपयांनी सगळा बाग दिलेला. त्यानंतर तेल्या आला, काही तेल्या ऍक्टिव्ह झाला, त्यामध्ये पण आपले काही काहीच पैसे झाले नाही. सगळा खर्च दोन अडीच लाख होऊन साठ पासष्ट हजार रुपये हातात पडले होते. जसं दोन हजार एकवीस नंतर सेशन केलंय तुमचं आणि नंतर दोन हजार एकवीस नंतर पण शिंदे साहेबांची भेट झाली, तर ते दो दोघांच्या संगतीने आपले रेट हे वाढतच गेले दरवर्षी. पहिल्या वर्षी आपण पंच्याऐंशी रुपयांनी दिला, दुसऱ्या वर्षी मागच्या वर्षी आपण पंच्याण्णव रुपयांनी सौदा केला आणि या वर्षी हायस्ट सौदा झाला आपला दीडशे प्लस एकशे तेवीस रुपये.
एकशे तेवीस रुपये. ओके, मग आता मला एक गोष्ट सांगा की आपल्याकडं निसर्ग एक चक्रीवादळ गेलेलं होतं आणि त्याच्यामध्ये आपल्या भागातल्या सगळ्या बागांमध्ये तेलकट डाग खूप मोठ्या प्रमाणावरती आलेला होता, तर इथे पण शंभर टक्के तो तेलकट डाग आलेला असेल.
बरोबर. आलेला होता
मागच्या वर्षी पण आपल्या भागामध्ये तेलकट डागाने खूप उद्रेक केला होता. आता ज्या पद्धतीने उद्रेक झालेला आहे त्याच पद्धतीने मागच्या वर्षी पण होता. तर मागच्या वर्षी तुमच्या बागेमध्ये पण तेलकट डाग होता का?
होता. मागच्या वर्षी आपण काय केलं होतं, एकवीस जानेवारीचं पहिलं पाणी दिलेलं होतं आणि नेमकं हार्वेस्टिंगच्या वेळेस आपला पाऊस चालू झाला जूनमध्ये, तो जास्त जास्त चालू झाला ना, तर तेव्हा तेलकट डाग इतका ऍक्टिव्ह झाला, ऐंशी पर्सेंट झाडं हे तेलाचे होते आणि फळं अक्षरशः क्रॅकिंग गेलेले होते.
बरोबर.
आम्ही ते फळं काढून ऐंशी टक्के म्हणजे तीन ते चार टन माल नुसता फेकूनच दिला होता तेलाचा.
हो हो ओके. मित्रांनो, ही सगळ्यात महत्वाची गोष्ट ते सांगतायत की ऐंशी टक्के माल त्यांनी मागच्या वर्षी फेकलेला होता, उरलेला माल त्यांनी पंच्याण्णव रुपयांनी विकलेला होता. आणि निसर्ग जे चक्रीवादळ ह्या भागामधनं दोन दोन हजार एकोणावीस ला गेलेलं होतं त्यावेळेस इथं तेलकट डाग आलेला होता. आणि आता इथे जर आपण बघितलं, ही जी फांदी आहे या फांदीला पूर्ण तेलकट डागाचे अजूनही डाग दिसतात. ऍक्टिव्ह नाहीये पण ते जे डाग आलेले होते त्याच्या जखमा ज्या आहेत त्या अजूनही या ठिकाणी दिसत आहेत. आणि त्याच फांदीवरती आता ते फळं घेत आहेत ज्याच्यावरती एकही डाग तेलकटचा नाहीये. तर आता मला थोडंसं कुतूहल आहे की हा तेलकट डाग त्यांनी या सीझनला कसा मॅनेज केला, कारण मी आता हे पूर्ण नऊशे झाडं आहेत आणि या पूर्ण नऊशे झाडांमध्ये मी फिरलो, जवळजवळ मी दोनशे अडीचशे झाडं बघितले, पण मला कुठंही, आता उद्या हार्वेस्टिंग आहे पण आताही कुठं तेलकट डाग दिसत नाहीये. तर आकाश भाऊंकडनं आपण एक जाणून घेऊया की हा तेलकट डाग मॅनेज करताना किंवा कंट्रोल करताना किंवा येऊ नये याच्यासाठी त्यांनी काय काय उपाययोजना केलेल्या आहेत.
आपण मागच्या वर्षी प्लॉट दिल्यानंतर एक विचारणा झाली, शिंदे साहेब असतील किंवा तुमचे व्हिडिओ असतील, आमचे वडील असतील, असे एकत्र येऊन विचार विचार झाला की ऑक्टोबर धरायचं आमचं चाललेलं होतं. त्यामुळे मग यावर्षी काय केलं आपण की अर्ली धरला, थोडा ऑक्टोबर धरला. तर असा विचार झाला का ऑक्टोबर धरून बघू काय इफेक्ट पडतो म्हणून.
ओके ओके
तर ऑक्टोबर धरल्यानंतर आपलं जे मध्ये मध्यंतरी अवकाळी जे पाऊस झाले होते सत्तावीस अठ्ठावीस नोव्हेंबरला, तर त्याचंच पहिलं पाणी आपण पकडलं आणि नंतर एक शंभर साईज जी गोटी झाली आपली हिरवी, तर त्यानंतर क्रॉप कव्हर टाकायचं ठरलं आणि क्रॉप कव्हर आपण त्याला येऊ नये किंवा काही अवकाळी जर झाले तर त्याला काही डॅमेज होऊ नये फळ म्हणून क्रॉप कव्हर आपण टाकले.
गुड गुड. आणि आणखी एक जी मी कायम प्रत्येक वेबिनारमध्ये असेल, प्रत्येक व्हिडिओमध्ये असेल किंवा जेव्हा तेलकटचं मोठ्या प्रमाणात प्रकोप होईल असं वातावरण राहतं तेव्हा व्हॉट्सअपच्या माध्यमातून आपल्या सगळ्या शेतकऱ्यांना मी मेसेज पाठवत राहतो. ती जी तीन फवारण्यांची स्ट्रॅटेजी आहे, MicroShield किंवा Huwasan, त्याच्यानंतर D-Core आणि त्याच्यानंतर Secure P, अशा पद्धतीची जी स्ट्रॅटेजी आहे ती स्ट्रॅटेजी इथे किती वेळा वापरली गेली?
बरोबर. आपण आतापर्यंत D-Core असेल ते पाच वेळा वापरलेलं आहे, म्हणजे एका महिन्यामध्ये दोन किंवा तीन फवारण्या असे एकाड एक.
ओके, ओके ओके
आणि Secure P जे असेल तर ते चार फवारण्या आपल्या झालेल्या आहेत, त्या पण वीस वीस दिवसा किंवा पंधरा पंधरा दिवसावर एक.
ओके आणि
आणि जर बुरबुर झाली किंवा काही झालं, जास्त पाऊस झाला तर दुसऱ्या दिवशी लगेच किंवा त्या दिवशी स- संध्याकाळी लगेच आपण बुरशीनाशक वगैरे फवारणी केलेली आहे.
ओके ओके म्हणजे ती जी तीन फवारण्यांची स्ट्रॅटेजी ती काम करते असं इथं म्हणाल, शंभर टक्के कामी आलेली, म्हणून कुठेही आपल्याला तेलकट डाग या बागेमध्ये दिसत नाहीये आणि बुरशीजन्य डाग पण नाहीयेत.
शंभर टक्के कामी आलेली या वर्षी, शंभर टक्के. तेलकट दिसत नाही, नाही येत.
गुड. तर मित्रांनो, तेलकट डाग कंट्रोल करण्यासाठी त्यांनी पहिली गोष्ट सांगितली की हार्वेस्टिंग केल्यानंतर आम्ही लगेच बहार घेण्याचा निर्णय घेतला आणि ऑक्टोबरमध्येच आम्ही तयारीला लागलो आणि सव्वीस नोव्हेंबरला इथं पाऊस पडलेला होता, ते पहिलं पाणी या बागेचं होतं. म्हणजेच जे तेलकट डाग येण्यासाठीचं वातावरण जे मृग बहारामध्ये आणि आंबे बहारामध्ये जास्त असतं ते हस्त बहारामध्ये कमी असतं. जे मी ऑलरेडी आपला जो पन्नास तासाचा कोर्स आहे किंवा ॲग्री अकॅडमी या ॲप्लिकेशनमध्ये जे व्हिडिओ आहेत त्याच्यामध्ये कंटिन्युअस सांगत आलेलो आहे. दुसरं, त्यांनी पूर्ण प्लॉटला कव्हर केलेलं होतं आणि कव्हर हार्वेस्टिंगच्या आधी पंधरा दिवस काढावा लागतो, कारण कलर थोडासा जबरदस्त येतो. शायनिंग आता जर तुम्ही बघितली ह्या मालाची तर एकदम असं ते तेलाने बुडलेल्या कापडाने हे फळं पुसले की काय अशा पद्धतीचा चकाकी त्या फळांना आलेली आहे. तर त्यांनी ती चकाकी येण्यासाठी, कलर येण्यासाठी पंधरा दिवस आधी याच्यावरचा जो क्रॉप कव्हर आहे तो काढून टाकलेला आहे. आणि तिसरं त्यांनी सांगितलं की जी स्ट्रॅटेजी त्यांनी वापरलेली आहे त्याच्यामुळं म्हणजे तेलकट डाग कंट्रोल करायला फक्त फवारणी नाहीये, तर त्यांनी इंटिग्रेटेड अप्रोच ठेवलेला आहे आणि त्याच्या माध्यमातून आज एकशे तेवीस रुपयाचा दर ते घेतात. त्यांनी एवढी चांगली क्वालिटी आणि तेल्या मुक्त त्यांची आता ही बाग आहे. तर खूप चांगलं अक्षय भाऊ, मला आणखी एक कुतूहल विचारायचं आहे, कारण तुम्ही माझ्या गावाच्या जवळ आहे, तुमचा बिझनेस मला माहिती आहे की तुम्ही ट्रॉली बनवतायत ट्रॅक्टरच्या आणि तो मोठा बिझनेस आहे, वर्कशॉप आहे आणि तुम्ही मेकॅनिकल इंजिनियर आहे.
बरोबर बरोबर बरोबर.
वडिलांनी तो व्यवसाय चालू केलेला आहे, एक भाऊ पण त्या व्यवसायामध्ये तुमच्या आहेत आणि ते सगळं करत असताना म्हणजे बिझनेसमध्ये खुर्चीवर बसणं, सावलीमध्ये बसणं, केबिन एसी करणं, आलेला ग्राहक आहे तिथे त्याच्यामधनं नफा कमवणं, हे सगळ्या गोष्टी तिथं असतात. शेती हे शंभर टक्के उघड्यावरचं बिझनेस आहे, कधी अवकाळी येईल, कधी संकट येईल, आपल्याला काहीच माहिती नसतं.
बरोबर.
तरी पण तुम्ही इंजिनियर असताना, व्यवसाय असताना शेतीकडे येत आहेत आणि तुम्ही जस्ट एक युवा शेतकरी आहात. जस्ट तीन वर्षापूर्वी तुम्ही तुमचं ग्रॅज्युएशन इंजिनिअरिंगमध्ये कंप्लीट केलेलं आहे. तर तुम्ही जे काही युवा आहेत ज्यांचं शिक्षण झालेलं आहे किंवा काही दहावी बारावी झालेले पण असतील, यांच्यासाठी काय मेसेज द्याल डाळिंब शेतीचा? आता ही गोष्ट सगळ्यात महत्त्वाची की आपला हा व्हिडिओ महाराष्ट्रातल्या कोकणापासून तर विदर्भापर्यंत सगळे शेतकरी बघणार आहे.
बरोबर.
सगळ्या ठिकाणी डाळिंब येत नाही हे मला पण माहिती आहे, परंतु ज्या ज्या ठिकाणी डाळिंब येत आहे आणि ज्या ज्या ठिकाणी पाणी, जमीन, वातावरण डाळिंबाच्या त्या बहारासाठी चांगलं आहे, अशा युवा शेतकऱ्यांसाठी तुम्ही काय मेसेज द्याल?
मगाशी सांगितल्याप्रमाणे दोन दोन हजार एकवीसचं जे सेशन केलंय तर त्यानंतर माझा कॉन्फिडन्स हा वाढत वाढतच गेला. दोन हजार बावीसला मी सांगितल्याप्रमाणे ते चांगले रेट भेटल्याप्रमाणे परत अजून थोडा कॉन्फिडन्स वाढत गेला आणि ह्या वर्षी सगळ्यात हायेस्ट रेट दिल्यामुळे अजून कॉन्फिडन्स वाढत गेलाय माझा. आणि यापुढे मी जे माझं काही क्षेत्र बाकी आहे, दोन एकर असेल, तीन एकर असेल, शंभर टक्के डाळिंब डाळिंब लावणार मी तिथे. आणि युवा शेतर शेतकऱ्यांना माझं सांगणं हेच आहे, आपण काय दोन पुस्तकं शिकलो किंवा इंजिनिअरिंग झालोय, मग शेती कशी करायची, काय कशी करायची याची लाज बाळगू देऊ नका. कारण की डाळिंब क्षेत्रासारखा पैसा कोणत्याच व्यवसायात नाही किंवा बाकीच्या शेतीमध्ये नाहीये, एवढंच सांगायचंय मला. नक्कीच तुमच्याकडे क्षेत्र असेल किंवा वीस गुंठे असू द्या, एक एकर असू द्या, दोन एकर असू द्या, पाच एकर असू द्या, जर तुमची जिद्द तुमच्या जिद्द असेल तर शंभर टक्के तुम्ही डाळिंब लावा आणि सरांचे जे सेशन असेल त्याला फॉलो करा. किंवा नसेल शक्य तर व्हिडिओ त्यांच्या प्रत्येक पडतात ते यूट्यूबला, Farm DSS हे त्यांचं ॲप आहे ते असेल ते इन्स्टॉल करा, त्याला फॉलो करा आणि व्हिडिओ शंभर टक्के सरांच्या पहा, त्याला फॉलो करा, शंभर टक्के रिझल्ट तुम्हाला भेटणारच आहे. पहिल्या वर्षी तुम्ही हळूहळू शिकाल, तुम्हाला थोडंसं अवघड वाटेल, थोडा अनुभव जसा जसा येईल, जसं जशी रुची वाढल तशी तशी तुम्ही शंभर टक्के इंटरेस्ट त्याच्यात दाखवाल, याची मला शाश्वती आहे. एवढंच मी त्यांना सांगू शक सांगू इच्छितो.
ओके, खरोखर खूप चांगला मेसेज तुम्ही दिला की शेती शिकून करा, न शिकता शेती करू नका.
<laughs>
कारण अडाणीपणाने शेती जर आपण केली तर आपण फक्त मारा आणि टाका या दोनच गोष्टीवर राहतो. पण एकदा जर झाड आपल्याला समजलं आणि काय वापरायचं, कसं वापरायचं, कधी वापरायचं हे जर कळालं, खत असेल, औषध असेल, तर खर्च पण कमी होतो आणि या पद्धतीची क्वालिटी पण तिथे आपल्याला मिळत असते.
बरोबर.
तर मित्रांनो, एवढी छान माहिती आणि प्रत्येकाला उपयुक्त होईल अशी माहिती दिलेली आहे. फक्त आता मी हा प्लॉट पूर्ण मॅनेज ज्यांनी केलेला आहे मिस्टर सचिन शिंदे, हे याच भागातील आहे. जसं म्हणतात की लोकली विकलं जात नाहीये, पण त्यांच्या गावाचा आणि ह्या प्लॉटचा अंतर पाच सात किलोमीटरच आहे आणि पाच सात किलोमीटर वरती असलेला एक युवा शिक्षक मी म्हणाल, कारण त्यांचं शिक्षण त्यांनी डी एड मध्ये केलेलं आहे. पण आज जे काही डाळिंबा संदर्भात ज्ञान त्यांच्याकडे पाहिजे ते सगळं ज्ञान त्यांनी अवगत केलेलं आहे. काही माझ्या ट्रेनिंग मधून असेल, काही पेपर वाचून असेल, काही पुस्तकं वाचून असेल, काही इतरांचे व्हिडिओ बघून असेल, आणि ते सगळं ज्ञान वेगवेगळ्या शेतकऱ्यांच्या शेतावरती वापरून दोन झाडांवरती, चार झाडांवरती आणि त्याचे येणारे जे रिझल्ट आहेत ते रिझल्ट घेणं आणि नंतर आपल्या शेतकऱ्याला एकदम चांगला सल्ला देणं, हे जे काम करतायत. आणि continuous Farm D S S असेल, ॲग्री अकॅडमी असेल, याला जॉईंट राहून विचार विनिमय करून आणि जे सगळ्यात चांगलं आहे ते सगळ्या शेतकऱ्यांना रिकमेंड करणं. म्हणजे आज त्यांच्याकडे एवढी गर्दी आहे शेतकऱ्यांची की त्यांना नाही म्हणावं लागतंय. आणि मी पण ते सांगितलं होतं, कारण जेव्हा रिझल्ट चांगले येतात प्रत्येक शेतकऱ्याला वाटतं की सचिन शिंदे माझ्या प्लॉटवरती आले पाहिजे, पण सचिन शिंदेला सगळ्याच गोष्टी करायच्या राहतात. म्हणून मी म्हटलं की आता नाही म्हणायला शिका आणि बाकीचे जे शेतकरी आहेत, बाकीचे पण कन्सल्टंट आहेत, त्यांना ते या मला काही अडचण आली तर फोन करत जा असं मी त्यांना सांगितलं. त्यांनी ते पाळलं आणि ह्या एरियातले सगळे जे काही आता शेतकरी आहेत हे सगळे शेतकरी समाधानी आहेत. एक दोन टक्के इकडे तिकडे होत राहतं, जमीन आहे, पाणी आहे, वातावरण आहे, त्याचा इम्पॅक्ट येत राहतो. तर मी आता सचिनजींना एक गोष्ट विचारणार आहे की तुम्ही हा जो प्लॉट, इतर ठीक आहे बाकीचे प्लॉट तर तुम्ही सक्सेसफुल आहे, पण आता ज्या प्लॉटमध्ये आपण व्हिडिओ तयार करतोय त्या प्लॉटबद्दल शेतकऱ्यांना उपयुक्त असा काय सल्ला द्याल की जे बाकीचे आपले शेतकरी आहेत ते पण तो सल्ला घेतील आणि त्यांचे पण प्लॉट चांगले राहतील? सचिनजी.
नमस्ते, मी सचिन शिंदे. जशी आत्ता आपल्याला सरांनी जी माहिती दिली त्या पद्धतीनं मी सरांना कमीत कमी दोन हजार चौदा पासून अटॅच आहे, सरांसंग काम पण केलेलं आहे. त्याच्यातूनच एक मला प्रेरणा भेटली आणि मी डाळिंब शेतीमध्ये कन्सल्टन्सीला सुरुवात केली. कन्सल्टन्सी करत असताना जे अपयश यश मिळत चाललं तर ती सगळी देण जी आहे ती गोरे साहेबांची आहे. सरांनी जसं जसं आम्हाला शिकवत चालवलं, जसं जसं सरांनी ट्रेनिंग प्रोग्राम केले, सरांचे कित्येक ट्रेनिंग प्रोग्राम लाईव्ह असतील किंवा ऑनलाईन असतील किंवा हॉटेलमध्ये जे पहिलं ट्रेनिंग चालायच्या तर त्या किती असतील, अशा काही मी सांगू नाही शकत का मी किती ट्रेनिंग केलेले आहे. ज्यावेळेस मला समस्या येते त्यावेळेस मी सरांसंग डिस्कशन करत असतो. आजपर्यंत मी डिस्कशन करायला सरांना ज्यावेळेस फोन केला असेल आजपर्यंत मला असा नकार नाही आलेला. आणि सर सदैव म्हणजे जर बोलायचं झालं तर ज्ञानाचा सागर जे म्हणत्या ते सातत्याने वाटत असतात. एकच सांगणार राहील माझं वालं का डाळिंब शेतीमध्ये डाळिंब शेती जेवढी पाहिजे तेवढी सोपी पण नाहीये आणि जेवढी वाटते तेवढी अवघड पण नाहीये. जर तुम्ही सातत्य ठेवलं आणि गोरे सर सांगतात त्या पद्धतीनं जर दरवर्षी तुम्ही शेतीमध्ये काही जे नवीन टेक्निक असतील त्या चेंजेस केल्या किंवा नवीन नवीन येणाऱ्या गोष्टी जर तुम्ही तिथं घेत चालले, कारण की पहिल्यावानी वातावरण राहिलेलं नाहीये, म्हणून सर कंटिन्युअस त्यांच्या शेतामध्ये आर एन डी करत असतात आणि आमचे कंटिन्युअस पंधरा दिवसाला महिन्याला त्यांच्याकडे व्हिजिट होत असतात. म्हणून शेतकऱ्यांना सांगतो का तुम्ही आपल्याजवळ गोरे साहेब आहेत किंवा लांब आहे, जेवढा त्यांचा फायदा घेता येईल तेवढा घ्या आणि आपली डाळिंब शेती यशस्वी करा. एकच सांगणं आहे, आजही बनकर पाटलांचा जो बाग आहे तो यशस्वी होण्यामागं जर मला कोणी जर पाठीमागं असेल तर माझे गुरु आहेत. त्याच्यानंतर जर दरवर्षी मी टेक्निक चेंज करत गेलो, पहिल्या वर्षी जेव्हा एकवीसला मी बाहेर पकडला पंच्याऐंशी रुपयाने दिला, तर त्या वर्षी जो मागचा ड्रॉबॅक त्यांचा जो होता का जो सर्कस पोरांनी पूर्ण आणि अल्टरनेरियाने जो पूर्ण प्लॉट डॅमेज झाला होता तो दोन हजार एकवीसला त्याच्यावरती दहा ते पंधरा टक्के अल्टरनेरिया आणि सर्कस पोरा आला होता. त्याच्यानंतर त्या वर्षी तो पंच्याऐंशी रुपयाने दिला होता. त्याच्यानंतर जेव्हा बावीसला पकडला त्या वर्षी त्याच्यावरती पंधरा ते वीस पंचवीस तीस टक्के तेला आला होता. त्यावेळेस प्लॉट पंच्याण्णव रुपयांनी दिलता, पण सर्कस फोरा आणि अल्टरनेरियाची एकही बुरशी राहिली नव्हती. सर जसे सांगतात त्या पद्धतीनं तुम्ही रेस्प्रेड असेल, तुमचं MicroShield असेल किंवा Secure P असेल, ते चेंजेस तुम्हाला कुठं टाकणं आहे किंवा शेतकऱ्याने जसं असतं का प्लॉट खाली झाल्या झाल्या त्याला स्टोरेज करणं आहे, ते आपण करत नाही आहे आणि आपण ज्यावेळेस धरायला येतो त्यावेळेस करतो आणि आपण म्हणतो मग अपेक्षा करतो, तर त्या अपेक्षा आपल्या पूर्ण होत नाही. मग दोन हजार तेवीसला आम्ही काय केलं, सरांसंग कॉन्टॅक्ट केलं आणि थोडंसं आम्ही जे जानेवारी फेब्रुवारी जो प्लॉट पकडत होतो तो आरली थोडंसं नोव्हेंबरला आलो. नोव्हेंबरला आल्यानंतर सेटिंग पण चांगली मिळाली. सरांनी सांगितलं पद्धतीने आम्ही स्टोरेज पण आरली केलं होतं. जे स्प्रे असतात सरांचे शेड्यूलमध्ये सेटिंगचे ते आम्ही पूर्ण फॉलो केले. त्याच्यामध्ये बोराटेक एमओ असेल ज्याच्यामुळे शेंडा अजिबात आलेला नाही, तुम्ही आजही मागं बघू शकता का झाडाला शेंडा नाहीये. त्याच्यानंतर आम्ही थोडंसं सेटिंग झाल्यानंतर चांगलं सरांसंग डिस्कशन केलं आणि क्रॉप कव्हर टाकण्याचा निर्णय घेतला. तर त्याच्यामध्ये पण क्रॉप कव्हर किती जी एस एम चा टाकायचा त्याच्यावरती डिस्कशन झालं सरांसंग आणि आम्ही साठ मायक्रॉनचा क्रॉप कव्हर टाकला. त्या क्रॉप कव्हरमुळे एवढा फरक झाला का सनबर्निंग नाही आलं, त्याच्यानंतर झाडाची कॅनोपी पण नाही गेली, मालाची जी ग्लेज शायनिंग जे तुम्ही आता बघू शकता ती बघायला मिळाली. त्याच्यानंतर सरांनी पाऊस झाल्यानंतर ज्या गोष्टी सांगितल्या होत्या का जे तीन सूत्र दिलेले स्प्रेचे, MicroShield असेल किंवा Huwasan असेल, त्यानंतर after four days after second डेजला D-Core असेल, त्याच्यानंतर चार दिवसांनी Secure P असेल, या आलटून पलटून आम्ही करत राहिलो. त्याच्यानंतर खालचं सगळ्यात महत्वाचं जमिनीचं जे वॉटर मॅनेजमेंट आहे ते आम्ही परफेक्ट केलं. त्याच्यामध्ये सर जे सांगतात आवेना मायक्रोमिक्स स्लरी ती आम्ही सातत्याने केली आणि ज्यावेळेस आपल्याकडे तेलाचा थोडासा प्रादुर्भाव दिसायला लागला तर सर सांगतात आवेना मायक्रोमिक्स प्लस झिरो झिरो पन्नास आणि मँगॅनीज सल्फेट जे आहे याचा वापर आम्ही केला. सर जेवढं पण आम्ही सांगतो आम्ही शंभर टक्के तेवढंही फॉलो केलं आणि आज तुम्ही बघत असाल का ते यश तुम्हाला तुमच्या डोळ्यासमोर दिसत आहे. तर एवढंच माझं एक म्हणणं आहे का तुम्ही शंभर टक्के सरांना फॉलो करा. शंभर टक्के सांगतो, तुम्ही शंभर टक्के फॉलो करा. तुम्हाला जर अपयश आलं तर मग बोला. धन्यवाद.
तर मला समराईज करायचं होतं, कन्क्लूड करायचं होतं. जे टॉपिक मला सांगायचे होते ते सचिननी सांगितलेले आहेत, त्याच्यामुळे आता जास्त वेळ मी तुमचा घेत नाहीये. फक्त एकच सांगेल मी तुम्हाला, डाळिंब शेती एवढे पैसे कोणत्याच शेतीमध्ये नाहीये, फक्त सोपी नाहीये, डोकं लावून जर केली तर अवघड पण नाहीये. दुसरी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, ॲग्री अकॅडमिया Farm D S S दोन मोबाईल ॲप्लिकेशन आणि हा जो B T Gore YouTube channel आहे याच्यामध्ये जेवढं काही Farm D S S कडं बी टी गोरेकडं आहे हे सगळं तिथं भरभरून टाकलेलं आहे. फक्त घ्यायला तुम्ही तयार व्हा आणि हे सगळं ज्ञान घ्या, त्या पद्धतीने शेती करा, तुम्हाला नक्कीच त्याचा फायदा होणार आहे. कोणी कितीही काही म्हटलं की नाही नाही गवतावरती किडी येतात नंतर त्या बागेत येतात, या बागेमध्ये खाली जे गाजर गवत आहे त्याच्यावरती प्रचंड मिलीबग आहे, पण कोणत्याही झाडावरती कोणत्याही फळावरती मिलीबग नाहीये. गवत ठेवा, पाणी कमीत कमी द्या, रासायनिक खतांचा वापर कमी करा, सेंद्रिय खतांचा वापर जास्त करा आणि अमावस्या आणि पौर्णिमेला जे मी सूत्र दिलेलं आहे ते शंभर टक्के पाळा. डाळिंब शेती प्रॉफिटेबल आहे. याच जनरेशन नाही तर पुढच्या जनरेशनची सुद्धा सोय करणारं एकमेव पीक म्हणजे डाळिंब आहे. तर माझी सगळ्यांना विनंती आहे, डाळिंब शेतीला सिरियस घ्या, अभ्यास करा आणि नंतर डाळिंबाची शेती करा. तुम्हाला नक्कीच त्याच्यातनं पैसे चांगले मिळणार आहे. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, कमेंटमध्ये लिहा, आकाश भाऊंना शुभेच्छा द्या पुढच्या सीझनसाठी आणि तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला, त्यांनी दिलेलं नॉलेज कसं वाटलं ते तुम्हाला तिथं लिहायचं आहे. मला लिहा, त्याच्यात तुमचा नंबर टाका की तुम्हाला पुढचा व्हिडिओ कशावरती पाहिजे. काही प्रश्न असेल डाळिंबा संदर्भात तुमच्या नंबरसहित कमेंट बॉक्समध्ये लिहा, मी तुम्हाला उत्तर त्याचं देईल. आणि अजून पण जर B T Gore YouTube channel sub subscribe केलेला नसेल तर माझी विनंती आहे, चॅनलला सबस्क्राईब करा आणि पाचशेपेक्षा जास्त व्हिडिओ बघा आणि रोज संध्याकाळी सहा वाजता येणारा व्हिडिओ बघा. शंभर टक्के त्यात तुमचं नॉलेज वाढेल आणि शेती एकदम चांगल्या पद्धतीने होणार आहे. शेवटपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. Thank you so much.